बरेच जण तिळगुळाचे लाडू करतात, पण लाडूमध्ये गूळच जास्त टाकतात आणि तीळ कमी असते. अशा वेळेला नाही का तिळगुळाच्या लाडूची टेस्ट अगदी बिघडून जाते. म्हणून परफेक्ट प्रमाण आज मी तुम्हाला सांगणार आहे. Anita Gruhini Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर recipe घेऊन आलेली आहे. अगदी सिंपल आहे, साधी आहे, संक्रांती आहे ते आणि सगळ्यांच्याकडे लाडू होणारच आहे. म्हणून आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीने लाडू कसे करायचे बघा. तिळाचे लाडू आहे, तीळ आणि गुळाचे लाडू. याच्यामध्ये परफेक्ट प्रमाणामध्ये गूळ किती टाकायचा, कारण बरेच जण काय करतात गूळ भरपूर टाकतात आणि जेव्हा आपण लाडू खातो ना कोणाच्या घरचे, तर तो लाडू नुसता नाही का गुळासारखा लागतो, त्याला तिळाची बिलकुल चव नसते. परंतु आपल्याला लाडू कसे करायचे आहे, तिळाची चव आपल्याला असायला हवी, म्हणून आपण गुळाचं प्रमाण किती किती घ्यायचं म्हणून आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग आता पटकन हे recipe ला आता आपण सुरुवात करू. इथे मी गावठी तीळ वापरली आहे. तीळ पहिले पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, नंतर गाळून घेतली आणि नंतर कापडावर त्याला घरामध्ये छान वाळवली. आता इथे दोन वाटी मी तीळ घेतलेली आहे. तीळ तुम्ही कोणतीही घेऊ शकता, पण मी गावठी तीळ वापरलेली आहे आणि आपल्याला मंद आचेवरच आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता भाजायच्या वेळेस मला कमीत कमी चार ते पाच मिनिट लागलेले आहे, कारण तीळ ही मी धुतली होती. आणि खमंग असं भाजून घ्यायचं. खमंग भाजून झाल्यावर आपल्याला थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत काय करायचं आपल्याला, आता दोन वाटी तीळ घेतलेली आहे, तर इथे आपल्याला गूळ वापरायचा आहे. गूळ हा लाडवाचाच गूळ आहे, म्हणून गुळाचं प्रमाण मी फक्त दीड वाटी गूळ घेणार आहे, जास्त गूळ काही इथे वापरणार नाही. आता काय करायचं आपल्याला, थंड झालेली तीळ आपल्याला पहिले बारीक करून घ्यायची आहे. बारीकमध्ये फक्त पल्स मोडवर एकच वेळ आपल्याला मोडून करायचं आहे आणि आपल्याला खूप बारीक करायची नाही आहे. बघा मी सांगते त्याप्रमाणे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तीळ आणि गूळ सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. उरलेला गूळ तो पण मी त्यामध्ये टाकणार आहे आणि सगळं मी त्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि थोडीशी मी तीळ बाजूला काढली आहे, बिलकुल मूठभर तीळ मी आता बाजूला काढून ठेवली आहे एका वाटीमध्ये, नंतर तुम्हाला दिसेलच. आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, दोन्ही मिक्स एक सा सारखं करून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये काढायचं आपल्याला. आता गूळ आणि तीळ सर्व आपल्याला हाताने पहिले चोळून घ्यायचं आहे, पूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करा म्हणजे चांगलं मिक्स होते. आणि नंतर काय करायचं, परत आपल्याला मिक्सरवर टाकायचं आणि थोडंसं एक वेळा फिरून घ्यायचं, म्हणजे काय होते अजून गूळ आणि तीळ पूर्ण एकत्र छान मिक्स होतो आणि नंतर मग त्याचे नाही का लाडू चांगले वळले जातात. आता अर्ध त्यामध्ये टाकलं आहे आणि अर्ध मी बाकीचं बाजूला ठेवलेलं आहे.
आता परत आपल्याला हातानेच चांगलं मळून घ्यायचं. हाताने मळून घेतल्यानंतर आपल्याला मग लाडू वळायचे. लाडू कसे असे पक्के वळायचे चांगले आणि जसे वाटेल तसे तुम्ही लहान मोठे, पण इतका साधारण आकार चांगला वाटतो लाडूला. खूपच लहान बोरासारखे किंवा आवड्यासारखे लाडू ते काही चांगले वाटत नाही, पण इतके लाडू चांगले वाटतात. हे आकाराचे लाडू करायचे. आता उरलेले जो होता त्याला मी परत अजून एक वेळा अजून फिरून घेणार आहे आणि परत फिरून घेतल्यानंतर मग आपण त्याचेसुद्धा लाडू वळायचे. पण त्या लाडूमध्ये मी अजून बाकीचे टाकणार आहे. आता पूर्ण मिक्स करायचा. आता थोडंसं मी काय केलेलं आहे, तिळगुळाचं कूट बाजूला का काढलं आणि कारण आमच्याकडे तिळगुळाच्या पोळ्या करतात संक्रांतीला, मग त्यामध्ये थोडेसे मी आता तीळ टाकलेले आहे. सगळे तीळ टाकायचे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि सगळं मिश्रण आपल्याला कसं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्याचेसुद्धा लाडू वळायचे. आता मी तुम्हाला इथे दोन प्रकारचे लाडू करून दाखवलेले आहे. तुम्ही नुसत्या तिळगुळाचे लाडू करू शकता, तिळगुळ थोडंसं शेंगदाणे टाकूनसुद्धा तुम्ही लाडू करू शकता. बघा कसा वाटला व्हिडिओ नक्की करून बघा.
थोडा तरी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.